नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आम्ही आपल्यासाठी येथे घेऊन आलेलो आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे Typingचे कोर्स कंप्लीट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना येथे AMRUT या स संस्थेतर्फे जवळपास साडेसहा हजार रुपये देण्याचे आश्वासन येथे AMRUT या संस्थेने दिलेले आहे. तर काय सविस्तर माहिती आहे बघूयात. जे विद्यार्थी खुल्या प्रवर्गातील असतील व त्यांना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग किंवा संस्था किंवा महामंडळामार्फत समकक्ष योजनेचा लाभ मिळत नाही, त्या खुल्या प्रवर्गातील AMRUT लक्ष्यातील गटातील जातींच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी, युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परिषदेच्या संगणक टाय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स ज्यांचा कंप्लीट झालेला आहे त्यांना येथे AMRUT संस्थेकडून अर्थसहाय्य येथे देण्यात येणार आहे. तर नेमकी सविस्तर काय बातमी आहे ते बघूयात. महाराष्ट्र परिषद जे आहे त्यांनी आणि AMRUT संस्थेने याबाबतचा येथे यांच्यात करार झालेला आहे. आणि जे विद्यार्थी जून दोन हजार चोवीसच्या परीक्षेमधील विद्यार्थी जे उत्तीर्ण झाले आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा उद्देश जो आहे तो महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील AMRUT लक्षित गटातील जातींच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनवणे असा आहे. यासाठी मित्रांनो तुमचा Typingचा कोर्स पूर्ण हवा आहे, त्यासाठी तुम्हाला जवळपास साडेसहा हजार रुपये येथे भेटणार आहेत. तर नेमकी याच्यावरती फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ मी लवकरच टाकतो, आज किंवा उद्या हा व्हिडिओ मी तुम्हाला येथे उपलब्ध करून देतो. आणि त्यासाठी काय काय कागदपत्रे आवश्यक आहेत ते आता बघा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, महाराष्ट्राचे आदिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवास प्रमाणपत्र आणि तुमचं दोन हजार चोवीस पंचवीसचं कुटुंबाचं एकत्रित जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला येथे लागणार आहे. आणि यासोबतच उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, आधार कार्ड व पॅन कार्ड आणि तुमचं जे बँक अकाउंट आहे ते डी बी टीसोबत लिंक असणे येथे महत्त्वाचं आहे. चला लवकरच मी याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकतो फॉर्म कसा भरायचा या संदर्भात. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत येथे पोहोचवत राहू. धन्यवाद.